सर्वधर्म समभाव हा काँग्रेसचा गाभा आहे आणि सामान्य माणूसच पुन्हा काँग्रेसला सत्तेवर बसवेल असा विश्वास काँग्रेसचे प्रदेशाध्यक्ष अशोक चव्हाण यांनी व्यक्त केला. जिल्हा परिषद, पंचायत समिती आणि महापालिका निवडणुकांच्या माध्यमातून जनाधार टिकवण्याचं आव्हान काँग्रेससमोर आहे. यासोबतच काँग्रेसची कशी रणनीती आहे याविषयी आम्ही काँग्रेसचे प्रदेशाध्यक्ष अशोक चव्हाण यांच्याशी हवाई संवाद साधला.
काँग्रेस पक्षाची स्थिती काय आहे हे आपण जाणून घेणार आहोत. काँग्रेसचे प्रदेशाध्यक्ष अशोक चव्हाण साहेब आपल्यासोबत आहेत. साहेब, आज काँग्रेसची राज्यातली स्थिती काय आहे हो?
असं आहे की राज्यातला एक प्रमुख विरोधी पक्ष म्हणून आम्ही आज काम करत आहोत. मागच्या विधानसभेच्या आणि लोकसभेच्या निवडणुकीमध्ये आम्ही थोडं कमी पडलो आणि त्याचा परिणाम म्हणून आम्ही आज विरोधी पक्षामध्ये बसलेलो आहोत. ठीक आहे, लोकशाहीमध्ये चढ उतार होत राहतात, त्याची आम्हाला खंत नाही आहे. आमच्या पक्षाचं नेटवर्क राज्यामध्ये सर्वत्र आहे आणि म्हणून त्याचा संपूर्ण ग्रामीण भागापासून शहरी भागापर्यंत काँग्रेसचा मोठा कार्यकर्त्यांचा संच आहे. आम्ही काँग्रेसच्या माध्यमातून जनसामान्याच्या प्रश्नावर आवाज उठवण्याचं काम काँग्रेस नेहमी करत राहिले, आजही आम्ही करत आहोत. सत्तेच्या बाहेर जरी आम्ही राहिलो तरी सुद्धा काँग्रेस पुन्हा सत्तेवर येण्याकरता, सामान्य माणसाचे प्रश्न सोडवण्याकरता आजही आम्ही कार्यरत आहोत. आम्हाला पूर्ण विश्वास आहे.
साहेब, काँग्रेस एक केडर बेस्ड पार्टी आहे. नेतृत्व मान्य करणारे कार्यकर्ते काँग्रेसमध्ये होते. पण हल्लीच्या काळात काँग्रेसमध्ये बंड करण्याची प्रवृत्ती वाढीला लागली आहे. कार्यकर्त्याशी संपर्क कमी झाला याचा हा परिणाम आहे का?
असं आहे की काँग्रेस नेहमी काहीतरी विचारधारा घेऊन चाललेली आहे. सर्व धर्म समभावाची भावना, विकासात्मक कामं हा काँग्रेसचा मूळ गाभा आहे. महात्मा गांधींची शिकवण ही त्यातले प्रमुख, त्यातला एक आधारस्तंभ आहे. त्यामुळे काँग्रेसने आयाराम गयारामाची प्रवृत्तीला कधी प्रोत्साहन दिलं नाही. उलट भाजपकडे कार्यकर्ते नाहीयेत आणि म्हणून भाजपने आलं त्याला पक्षात घ्यायची प्रवृत्ती ही बळकावली त्यांच्या वागण्यामुळे आणि त्याचा परिणाम राज्यामध्ये काही ठिकाणी देश दिसत आहे. लोकांना चॉईस उपलब्ध झालेला आहे, त्यामुळे ज्यांना सवय आहे सत्तेशिवाय जे राहू शकत नाहीत अशी मंडळी मात्र आता एका पक्षात दुसऱ्या उड्या मारायचं काम असं होत राहतं. मग त्याची आम्हाला फारशी चिंता नाही आहे,
भाजपचा विषय निघाला. भाजप हा तसा शहरी भागातला पक्ष म्हणून ओळखला जातो, पण नगरपालिकांमध्ये त्यांना यश मिळालं. आता समजा जिल्हा परिषदेला जर त्यांना यश मिळालं ग्रामीण भागामध्ये, तर काँग्रेस पक्षाची ऱ्हासाकडे वाटचाल असं होऊ शकतं का?
अजिबात नाही. नगरपालिकेच्या निवडणुकीमध्ये सुद्धा जवळपास 970 जागा काँग्रेस पक्षाने घेऊन 2 नंबरला काँग्रेस पक्ष राहिलेला आहे. फक्त भाजप काँग्रेस 100चाच फरक आहे. आणि भाजपने प्रचंड पैशाचा वापर आणि चुकीच्या पद्धतीने भ्रष्टाचारी मार्गाचा अवलंब करून निवडणुका हाताळण्याचा त्यांचा प्रयत्न राहिला. भाजपचे अध्यक्षच त्याच्या बाबतीमध्ये खुलेआम बोलतायत, त्याच्यावर गुन्हा सुद्धा दाखल झाला आहे निवडणुकीच्या काळामध्ये. त्यामुळे भाजपची रणनीती हा भ्रष्टाचाराच्या माध्यमातून सत्ता मिळवण्याचा त्याचा प्रयत्न आहे.
पण नारायण राणे साहेब परवा असं म्हणाले की भाकरी ही फिरवली नाही तर करपते, कशा अर्थानं बघताय?
बरोबर आहे ना. आता भाजपच्या हातामध्ये फार काळ तुम्ही हे दिलं तसं करपणारच आहे. राज्यामध्ये 2.5 वर्षाच्या कालावधीमध्ये जे निर्णय घेतले त्याचं कुठे अंमलबजावणी नाही. अशा परिस्थितीमध्ये भाजपच्या हातामध्ये फार काळ सत्ता जर राहिली तर भाकरी करपल्याशिवाय राहणारच नाही, सत्य आहे ते.
साहेब, पक्ष नेतृत्वाचा आपण बोललो, राष्ट्रवादी वगळता शिवसेना भाजपकडे तसं राज्यस्तरीय नेतृत्व नाही असं मानायला हरकत नाही, पण काँग्रेस पक्षामध्ये शिंदे साहेब आहेत, तुम्ही आहेत, विखे पाटील आहेत किंवा अनेक नेते आहेत. कदाचित मुख्यमंत्र्याच्या पदाच्या शर्यतीमध्ये जास्त नावं असल्यामुळे काँग्रेसच्या संघटनेमध्ये इलेक्ट्रॉल मेरिट कमी होत आहे का?
असं नाही, काँग्रेसमध्ये नेतृत्वाचा अभाव नाही आहे, भरपूर लोक आहेत नेतृत्व करण्यासाठी.
मग ती समस्या आहे का? जास्त लोक आहेत.
अजिबात नाही, एवढा फायदा आहे त्याचा ना. संपूर्ण राज्यभर सर्व अनुभवी नेत्यांचा फायदाच होणार आहे. आज शिंदे साहेब नांदेडमध्ये आलेले आहेत, मी सोलापूरला गेलो होतो, राधाकृष्ण विखे पाटील फिरतायत, पृथ्वीराज चव्हाण राणे फिरतायत. मला वाटत नाही उलट त्याचा फायदाच होणार आहे.
एकूणच चव्हाण साहेबांनी हे स्पष्ट केलंय की निश्चित काँग्रेस ही आगामी काळात क्रमांक 1च राहील. योगेश लाटकर, ABP MAJHA, नांदेड.